नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कशेडी बोगद्यात एकेरी मार्गाच्या अंमलबजावणीचा बोजवारा, दोन्ही बाजूने वाहनं आल्यानं वाहतूक कोंडी, वाहतुकीचं योग्य नियोजन करणं गरजेचं. खेड शहराला पाणीपुरवठा करणारी बंदर तांबे मोहल्ला परिसरातील जलवाहिनी फुटली. जलवाहिनी फुटल्यानं हजारो लिटर पाणी जातंय वाया. कुंभार्ली घाट बनतोय वाहतुकीसाठी धोकादायक. सोनपात्रा नजीक पुन्हा दरड कोसळण्याची शक्यता. आणि झलक दिखला जाचा ग्रँड फिनाले संपन्न. मनीषा राणी आणि संतोष पवार यांनी कोरले ट्रॉफीवर नाव. जिंकल्यानंतर कोरिओग्राफर कोकणी मराठमोळ्या आशुतोष पवारने मानले आभार. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या तसेच अवघड अशा कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या कशेडी बोगद्यातून खास शिमगोत्सवासाठी मुंबईहून कोकणात येणाऱ्यांसाठी एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली. मात्र कोकणातून मुंबईच्या दिशेनं जाणारी वाहने देखील याच बोगद्यातून जात असल्यानं बोगद्यामध्ये आता वाहतूक कोंडी झाली आहे. याबाबतचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले असून पुन्हा एकदा कशेडी बोगद्यातून प्रवास करताना सावधगिरी बाळगण्याची आणि सतर्क राहण्याची गरज निर्माण झाली आहे. असं असताना एकेरी वाहतूक या बोगद्यातून सुरू असताना समोर येणारी वाहनं ही अपघाताला निमंत्रण असून अवघड कशेडी घाटाचा वळसा कमी करण्याच्या नादात आता बोगद्यातच अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खेड शहरातील बंदर रोड तांबे मोहल्ला परिसरात शहराला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली असून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. एका बाजूला शहरात अनेक ठिकाणी कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय तर अनेक ठिकाणी पाणी पुरवठा देखील होत नाही. अशी परिस्थिती असताना कित्येक वर्ष जुने असलेल्या जलवाहिन्या दुरुस्त न झाल्यानं आणि त्या नवीन न टाकल्या गेल्याने अनेक ठिकाणी अशा प्रकारे जलवाहिन्या फुटून हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचं दृश्य सध्या शहरात दिसत आहे. खेड शहरातील बंदर रोड परिसरात तांबे मोहल्ल्यानजीक देवणे मार्गावर अशाच प्रकारे एक जलवाहिनी फुटून त्याद्वारे हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचं पाहायला मिळत आहे. खेड नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने याकडे वेळीच लक्ष देऊन वाया जाणारे पाणी थांबवावे अशी मागणी आता नागरिकांमधून होती आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण शहरातील गोवळकोट जॅकवेलमधून सध्या मचूळ पाणी पुरवठा केला जातो आहे. यामुळे नागरिक हैराण झाले असून अनेकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या विरोधात सामाजिक कार्यकर्ते साजिद सरगुरव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अनेक तरुणांसोबत आज सकाळी मंडळी पालिकेत थाळी वाजवत धडकली. प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्हाला हे करावं लागलं अशी त्यांची भूमिका होती.
पिण्याच्या पाण्यासोबतच गोवळकोट रोड येथील वस्तीकरता सांडपाण्याचा प्रश्न देखील यावेळी मांडण्यात आला. ग्रॅव्हिटीची पाणी योजना येईपर्यंत आम्हाला तात्पुरती व्यवस्था मात्र चांगल्या पाण्याची करा अशी मागणी साजिद सरगुरव यांनी केली आहे.
ज्या पद्धतीत आमचा अधिकार हा काय आहे हा आज आम्ही नगरपालिकेला दाखवलाय. पहिला गोष्ट की पाणी पुरवठ्याअंतर्गत आमच्याकडनं पाणी पाणीपट्टी ही आकारली जाते, पण पाणी हा आम्हाला पुरवला जात नाही आणि हा ही समस्या हे आमच्या रोजच्या जीवनातला आहे. त्याच पद्धतीने नगरपालिकेला सातत्याने वारंवार ज्या तीन टर्म झाले आज सीओचे सीओचे तीन टर्म झाले, आमदार पालकमंत्री हे बाजूला ठेवा, त्या तीन टर्मच्या सीओने आम्हाला आश्वासन देऊन अद्यापही त्याचा काय मार्ग काढलेला नाही. नेमकी अडचण म्हणजे खारं पाणी, मचूळ पाणी आणि घाण पाणी हे आम्हाला पाजतायत पंप दुरुस्त न झाल्यामुळे. पंप हा खराब यांचा आज दहा दिवस झालेत, अजून त्यांना ॲडिशनल पाच दिवस पाहिजेत. पाणीपट्टीचे पैसे स्वतःच्या घरासाठी वापरतात की कुठं वापरतात आम्हाला अजून त्याचा काही पत्ता नाही. त्याच पद्धतीने आम्ही रोज रोज त्यांना तीच विषय सांगतोय की आमचा हा पाण्याचा प्रश्न सोळा हजार लोकांचा आहे आणि ह्या प्रश्नाला तुम्ही निवारण करणार की नाही, ही आज आमची त्यांच्याकडे मागणी होती. तर त्यांनी आम्हाला सांगितलंय की दोन टँकरची पुरवून आम्ही पाणी पुरवठा करणार. त्याच्यानंतर त्यांनी सांगितले पाच दिवसानंतर हा मार्ग आम्ही सोडवणार. त्याच्यानंतर त्यांनी आश्वासन अजून एक दिले की बा हे परमनंटसाठी कसं करता येईल त्याच्यासाठी दोन करोड समथिंग काहीतरी लाख आहेत त्या आमदारांच्या इकडनं आम्ही मागणी करून हे करून टाकू. आम्ही त्यांना हे सांगितले, हे सगळे आश्वासन आम्ही अगोदर ऐकले, नवीन काय ते सांगा. आणि येणाऱ्या जर एक मुख्यमंत्री जरी दौरा असेल चिपळूणात तर सगळ्यात पहिला साजिद सरगुरु त्यांच्यासमोर उभा राहणार आणि विचारणार हा पाण्याचा प्रश्न आमचा नाही का, मतदान मागायला आमच्याकडे येतात मग आमचा पाण्याचा अधिकार का नाही देत? हे असे आमचे प्रश्न आहेत आणि हे सडेतोड प्रश्न आम्ही त्यांना विचारत राहणार.
एन एच एकशे सहासष्ट ई हा गुहागर विजापूर हा एकशे बत्तीस किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग असून या महामार्गावरील अवघड वळणांचा मोठा घाट म्हणजे कुंभार्ली घाट. या घाटाची समुद्रसपाटीपासूनची सरासरी उंची दोन हजार एक्कावन्न फूट आहे. पावसाळ्याच्या दिवसात या घाटात दरडी कोसळत असतात. रत्नागिरी जिल्ह्याला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून जाणारा निसर्गरम्य असा हा घाट पावसाच्या दिवसात मात्र धोकादायक बनतो. चिपळूणवरून निघाल्यानंतर घाटाच्या अगदी सुरुवातीलाच सोनपात्रा या ठिकाणी आताच्या पावसाळ्यात दरड कोसळली होती. त्यावेळी रस्त्यावर कोसळलेली दरड तात्पुरती बाजूला करून वाहतूक सुरळीत देखील करण्यात आली, परंतु अर्धवट कोसळण्याच्या स्थितीत तशीच दरड अडकून आहे. आता येत्या पावसात हे अर्धवट खाली आलेले दगड पुन्हा कोसळून भीषण दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने पाहून पावसाळ्यापूर्वीच त्या उपाययोजना कराव्यात आणि संभाव्य दुर्घटना टाळावी अशी मागणी या घाटातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून आणि वाहन चालकांकडून केली जाते आहे.
मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ शहराला लागून जाणाऱ्या ओव्हरब्रिजवर आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली असून यामध्ये अन्य तिघे जण जखमी आहेत. जखमींना गोवा येथे उपचारासाठी हलवण्यात आले. प्राप्त झालेल्या माहितीनुसार कार क्रमांक एम एच सात ए जी त्रेसष्ट सत्तर ही कार सावंतवाडीच्या दिशेनं जात होती. त्यावेळी ही कार अपघातग्रस्त झाली. हा अपघात कसा झाला याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. या अपघातात कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून यावरून अपघाताची भीषणता दिसून येते आहे. तर लग्नाचा बहाणा करून फसवणाऱ्या टोळीला कुडाळ पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीतील तीन पुरुष आणि चार महिलांना अहमदनगर, श्रीरामपूर, पंढरपूर आणि सातारा येथून ताब्यात घेण्यात आले. याबाबत कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सराईत टोळीनं कुडाळ तालुक्यातील एका व्यक्तीचे लग्न लावून दिले होते. यासाठी त्या व्यक्तीकडून एक लाख चाळीस हजाराची रक्कम देखील घेतली होती. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नवरी घरातून पळून गेली. त्यामुळे नवरदेवानं कुडाळ पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दिली होती. दरम्यान कुडाळ पोलिसांनी परजिल्ह्यातील या सराईत टोळीला गजाआड केलं असून लग्नाचे आमिष दाखवून अशा प्रकारची फसवणूक करणाऱ्या टोळींचे यामुळे धाबे दणाणले आहेत. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे सध्या भाजपच्या प्रचारासाठी संपूर्ण कोकण पिंजून काढतात. गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचे सिंधुदुर्ग प्रचाराला येणे म्हणजे शिंदे गट आणि भाजपच्या नेत्यांची कुवत नाही अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. तसेच त्यांनी nitesh rane यांनी केलेल्या टीकेला देखील प्रत्युत्तर दिलंय आणि किरण सामंत यांच्या सिंधुदुर्ग दौऱ्यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे.
खरं तर गोव्याचे मुख्यमंत्री प्रचाराला आणण्यासाठी आमचं कुठलंही दुमत नाही, त्यांनी प्रचाराला यावं. याआधी सुद्धा अनेक वेळा गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रचारासाठी आले आहेत, परंतु त्यांना गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना या लोकसभा मतदारसंघातले प्रचार प्रमुख केले याबद्दल आमचं म्हणणं आहे की तुम्हाला तीन तीन मंत्रीपद, तुम्हाला केंद्रीय मंत्रीपद, तुमच्यासारखे स्वतःला फायर ब्रँडेड समजणारे आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत, असं असताना तुमची कुवत नाही हे भाजपच्या लोकांनी ओळखलंय आणि म्हणून त्यांना प्रचार प्रमुख नेमलं, ह्याच्याबद्दल आमचं मत आहे. आणि खरं तर तुमची कुवत नाही भाजप नेत्यांनी उशिरा ओळखले, लोकांनी आधी ओळखलेलं आहे. खरं तर sanjay raut वेगवेगळ्या ठिकाणी जे जे बोलले आहेत ते ते लोकांसमोर सत्य आणलेलं आहे आणि त्यामुळेच पत्राचाळीसारख्या खोट्या आरोपामध्ये त्यांना अटक केली आणि त्यांना सोडावं पण लागलं, कोर्टाने त्यांना निर्दोष सोडलं, जामीन पण दिलेला आहे. परंतु तुम्ही तुमच्याकडे ज्या कॉम्प्लेक्सच्या अन्वी बिल्डिंगच्या ज्या ईडीच्या चौकशी सुरू होत्या आणि त्यानंतर तुम्ही कसे काय भाजपमध्ये गेलात हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. खरं तर किरण सामंतांचा दौऱ्या एखादा उमेदवार लोकसभेला इच्छुक असेल तर त्यांनी दौरा करण्यात काही गैर नाही, परंतु किरण सामंतांचा आजचा दौरा मी ऐकला, वाचला तेव्हा ते लक्षात आलं की ते narayan rane समर्थकांमध्ये ते भेटी देत आहेत. आणि खरं तर याआधी आम्ही बघितलं अनेक निवडणुकीमध्ये एखादा उमेदवार ठरला की नारायण राणेंकडे गेला की तो सगळे सगळे ते प्रचाराला लागायचे, परंतु आता किरण सामंत हे नारायण राणेंना न भेटता न विचारता किंवा न भेटता नारायण राणेंचे कार्यकर्ते त्यांना बोलवत आहेत आणि त्यामुळे नारायण राणेंची ताकद या जिल्ह्यात कमी झाली की काय अशी शंका आमच्या मनात आहे.
आज खासदार विनायक राऊत यांनी सिंधुदुर्ग येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकलं असल्याचं म्हटलंय. तर narayan rane यांनी संसदेत किती वेळा तोंड उघडलं आणि तेव्हा तेव्हा ते कसे तोंड घशी पडले अशी देखील जहरी टीका त्यांनी केली आहे. तसेच विविध मुद्द्यांवर देखील भाष्य केलंय. पाहुयात.
हे असले फालतू यांना मी जास्त महत्त्व देत नाही, कारण nitesh raneना किंवा narayan raneना यांना कळलंच नाही संसद म्हणजे काय आणि लोक मतदारसंघाचा विकास म्हणजे काय. त्यांनी जरा डबल चष्मा लावून वाचावा आणि जर थोडंसं त्रास घ्यावेत आणि स्वतःच्या वडील केंद्रीय नेत्यांनी त्या संसदेमध्ये किती वेळा तोंड उघडलं आणि ज्या वेळेला तोंड उघडलं ते त्यावेळेला कसे तोंड घशी पडले हे सुद्धा पाहावं आणि खासदार विनायक राऊतांचा सुद्धा लेखाजोखा पाहावा. त्यांना काय कळणार आहे? निधीची टक्केवारी घेणाऱ्यांना टक्केवारी दिसते, निधी दिसणार नाही आहे. शंभर टक्के रणशिंग फुंकलंच आणि ते म्हणजे हातात मशाल घेऊन तोंडाने तुतारी फुंकण्याचं काम आघाडीची मंडळी करतील आणि कमीत कमी अडीच लाखाच्या मताधिक्याने आघाडीचा लोकसभेचा उमेदवार म्हणून विनायक राऊतला निवडून देतील, हा निर्धार आघाडी आणि मतदारसंघातील मतदारांनी केलेला आहे. स्वतःच्या जो बंधू आहेत माजी खासदार, त्यांनी त्या गुहागरमध्ये तोंडाने काय घाण ओकली ती जर ऐक, म्हणजे सापापेक्षाही जो विखारी गरळ कशी भयानक असते ती एकदा कळेल. मी सांगितलेलं आहे या निवडणुकीमध्ये गद्दार गटाने उतरावं, धनशक्तीने उतरावं किंवा भाजपने उतरावं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत होईल आणि जनशक्तीचा प्रभाव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसेल. तो विरोधी धनशक्तीचा उमेदवार असेल त्याचा अडीच लाखाच्या मताधिक्याने पराभव करणार म्हणजे करणार.
देशामध्ये होऊ घातलेल्या अठराव्या लोकसभा निवडणुकीपूर्वी प्रशासनाच्या खात्याअंतर्गत बदल्या सुरू असून सातारा येथील सक्षम प्राधिकारी तथा भूसंपादन अधिकारी क्रमांक दोन म्हणून कार्यरत असलेले शिवाजी जगताप यांची खेड उपविभागाचे उपविभागीय अधिकारी म्हणून नियुक्ती महाराष्ट्र शासनाच्या वतीनं करण्यात आली. पुणे जिल्ह्यातील पणदरे त्यांचं मूळ गाव आहे. शिवाजी जगताप यांची कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ख्याती असून पुणे मिरज आणि फलटण बारामती रेल्वे ट्रॅक दुहेरीकरण या प्रकल्पाच्या जमीन भूसंपादन कामात त्यांनी कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर जमीन भूसंपादित केली होती. जगताप हे आयुर्वेदिक औषध आणि शस्त्रक्रिया या विषयाचे पदवीधर असून सन दोन हजार चौदा साली त्यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. कर्तव्यपरायणता ठेवत महसूल विभागाचा लौकिक आणि शासनाची प्रतिमा उंचावण्यास हातभार लावल्याबद्दल त्यांचा सर्वोत्कृष्ट अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी सातारा यांनी पुरस्कार देऊन सन्मान केला होता.
संपूर्ण कोकणात प्रथम आलेल्या संगमेश्वर पंचायत समितीला कोकण भवन येथे विभागीय आयुक्त महेंद्र कल्याणकर यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाचे बक्षीस प्रदान करण्यात आले. संगमेश्वर पंचायत समितीच्या कार्याचा आढावा घेत केलेल्या आदर्श कामांमुळे हा पुरस्कार प्राप्त झाला. अकरा लाख रुपये आणि प्रशस्तीपत्र अशा स्वरूपाचे हे बक्षीस प्रदान करण्यात आले. यावेळी संगमेश्वरचे तत्कालीन सभापती जया माने, गटविकास अधिकारी भरत चौगुले, कृषी अधिकारी तथा तत्कालीन सहाय्यक गटविकास अधिकारी विनोद कुमार शिंदे, पंचायत समितीचे अधिकारी आदींनी हा पुरस्कार स्वीकारला. तळोजा कारागृहातील कैद्यांना आता हायटेक सुविधेचा लाभ घेता येणार आहे. तळोजा मध्यवर्ती कारागृहात बसवण्यात आलेल्या हायटेक सुविधांचे उद्घाटन अप्पर पोलीस महासंचालक प्रभात कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. या हायटेक सुविधेमध्ये ई मुलाखत, ऑनलाईन टेलिफोन सुविधा, किऑस्क मशीन सुविधेचा समावेश आहे. या हायटेक सुविधेमधील ऑनलाईन फोनच्या माध्यमातून कैद्यांना आपल्या सहा नातेवाईकांना महिन्यातून बारा कॉल करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
ये आज हम लोगों ने ई मुलाकात की सुविधा शुरू की है. इसमें इनमेट्स अपने परिवार से वीडियो कॉन्फ्रेंसिंग कर सकते हैं. इसके अलावा नाइनटीन सेंटर है, उसमें इस ई मुलाकात के अलावा ट्रायल्स या जजेस से जो कांटेक्ट होता है एम सी आर के लिए, उस सब कर किया जा सकता है. फिर फ़ोन की सुविधा शुरू की गई है. सभी इनमेट्स को वीक में तीन कॉल्स अलाउ किए जा रहे हैं. फिर हमने एक ई कियोस्क स्टार्ट किया है. ई कियोस्क में आप टच ऑफ बटन से अपने बारे में जो भी आई सी जे एस में है सारी इन्फॉर्मेशन, अपडेटेड इन्फॉर्मेशन मिलेगी. और एक मुलाकात के सबके सामने लोगों को बैठने की तकलीफ़ होती थी, वहाँ एक शेड बांधा गया है.
और कौन सी सुविधाएं हैं?
और सी सी टी वी हम ज, ज, जल्दी यहाँ पर एक हफ्ते में कंप्लीट हो जाएगा. और सी सी टी वी से ये हो जाएगा कि हमारे जो एलिगेशंस होते हैं, इनमेट्स कभी कहते हैं कि प्रिजन स्टाफ ने ऐसा किया, प्रीवियस स्टाफ कहते हैं ये, तो his statement versus this statement के अगेंस्ट में C C T V will be a good evidence. It will control, हमारे लोगों को कंट्रोल करेगा और इनमेट्स को भी कंट्रोल करेगा. फिर इस स्टेटमेंट में जाके हमको खाली सी सी टी वी फुटेज देखना पड़ेगा. कैंटीन की सुविधा बढ़ाई गई है और उसको स्ट्रीमलाइन किया जा रहा है ऑनलाइन करके. और जो अपना डाइट का है, जो डेली डाइट, उसको भी हम इम्प्रूव कर रहे हैं. और भी कई चीज़ें हैं इन पाइपलाइन, जैसे जैसे होगी हम बताएंगे.
आज लांजा पंचायत समितीच्या माजी सभापती मानसी आंबेकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. सिंधुरत्न सदस्य किरण सामंत, अपूर्वा सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत मानसी आंबेकर आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी लांजा तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, उपतालुका प्रमुख सुजित आंबेकर, विभाग प्रमुख दिनेश पवार, विभाग प्रमुख महेश गुरव, उपविभाग प्रमुख निखिल माने, शाखा प्रमुख वैभव पाटोळे आदी उपस्थित होते.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची विश्वविक्रमी रांगोळी काढण्याचा अट्टहास करण्यात आला आहे. याकरिता सांगली येथून शंभरहून अधिक कलाकारांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येत आहे. ही रांगोळी रोहा तालुक्यातील वरसे ग्रुप ग्रामपंचायतमधील मौजे भुवनेश्वर येथील क्रीडा संकुल येथे जवळपास सव्वा लाख चौरस फूटमध्ये साकारण्यात येणार आहे.
सबंध हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आणि आपल्या सर्वांचाच अभिमान असणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य अभिषेकाचं आपण साडेतीनशे वर्ष साजरं करत आहोत आणि ह्याचंच औचित्य साधून, या वर्षाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण भव्य अशी रांगोळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची साकारत आहोत. याच्यामध्ये सांगलीहून जवळपास शंभरपेक्षा अधिक रांगोळी कलाकार त्या निमित्ताने आलेले आहेत. आपले स्थानिक कलाकारही त्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि आदरणीय खासदार तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हे आपण आयोजित करत असताना एक विश्वविक्रमी रांगोळी आपण त्या निमित्ताने इथं रोहा तालुक्यामध्ये वरसे ग्रामपंचायत हद्दीमध्ये साकारण्याचा प्रयत्न करत आहोत. जवळपास सव्वा लाख चौरस फूट इतकी रांगोळी आपण साकारत असताना यामध्ये स्थानिक आपल्या नागरिकांनी सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असाच आमचा मानस आहे आणि निश्चितपणाने ही संपूर्ण टीम ही विश्वविक्रम करत असताना तो विश्वविक्रमाचा पुरस्कार त्यांना मिळत मिळा मिळत असताना ती रांगोळी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची असेल याचा एक विशेष आनंद, अभिमान एक रायगडवासी म्हणून आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भक्त म्हणून आम्हाला सगळ्यांना निश्चितपणाने असेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा साडेतीनशेवा राज्याभिषेक सोहळा राज्य सरकारकडनं गेले वर्षभर सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतनं राज्याभिषेकाच्या निमित्ताने एक भव्य दिव्य अशी रांगोळी साकारण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. जवळपास एक लाख पंचवीस हजार स्क्वेअर फूटहून अधिक रांगोळी आपण काढण्याचा प्रयत्न करतोय. महाराजांना वंदन करण्यासाठी त्यांनी केलेल्या आम आपल्यावर केलेल्या उपकाराची करता थोडंसं का होईना आपण उत्तरदायित्व व्हावं या भावनेतनं आम्ही या गोष्टी सर्व करतोय. या निमित्ताने आपण सर्व शिवभक्तांनी आवर्जून ह्या रांगोळीला भेट द्यावी. सात तारखेला संध्याकाळी मान्य खासदार तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच वरिष्ठ नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या रांगोळी प्रदर्शनाचं किंबहुना ह्या जे काही आपण सादर करतोय त्याचं उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्त सात तारखेपासून ते बारा तेरा तारखेपर्यंत साधारणपणे ही सर्वांसाठीच खुली राहणार आहे.
रायगड रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते जमिया मोहम्मदिया कोकण म्हसळा या ठिकाणी तीन फेज ट्रान्सफॉर्मरचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. त्यामुळे मोहम्मदिया मदरसा म्हसळा आणि जमातुल्ला मुसलमीन म्हसळा यांनी खासदार तटकरे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित जमातुल मुसलमीन म्हसळा जमातीचे अध्यक्ष नजीम चौगले आदींनी खासदार तटकरे यांचे आभार मानले. सोनी टीव्हीवरील प्रसिद्ध रियालिटी शो झलक दिखला जाचा सीझन अकराचा ग्रँड फिनाले काहीच दिवसांपूर्वी पार पडला. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि वाईल्ड कार्ड एंट्री करणाऱ्या मनीषा राणीनं आणि तिच्या मराठमोळ्या कोकणी कोरिओग्राफर आशुतोष संतोष पवार यांनी या शोची ट्रॉफी आपल्या नावावर केली. यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चिंचाळी गावचा डान्स कोरिओग्राफर आशुतोष पवार भावूक झाला. आशुतोष हा कोकणातील असून त्याचे वडील संतोष पवार हे हॅथवे साईस्टार या कंपनीमध्ये कार्यरत आहेत. आई आणि वडिलांनी दिलेल्या भक्कम पाठिंब्यामुळे आणि स्वतःच्या तेरा वर्षांच्या मेहनतीनं आज आशुतोष झलक दिखला जाचा विजेता ठरलाय. या स्पर्धेत आशुतोषला दहा लाख रुपयांचे रोख बक्षीस तर अबुधाबीच्या येस आयलंडची फ्री ट्रिप देखील मिळाली आहे. सोनी टीव्हीवरील प्रसिद्ध रियालिटी शो झलक दिखला जाचा विजेता झाल्यानंतर आशुतोष पवारने खास माझे कोकणशी बोलताना सर्वांचे आभार मानत मराठी माणसाचे नाव असेच पुढे यशस्वी करत राहीन असं देखील सांगितलंय.
नमस्कार, माझं नाव आशुतोष पवार आणि मी दापोली तालुक्यातील चिंचाळी या गावचा आहे आणि मला हे बोलताना खूप अभिमान होतोय की मी एक मराठी माणूस आहे आणि तुमच्या या मराठी मुलाने सोनी टी व्हीवरील झलक दिखला जा सीझन इलेवन हा शो जिंकलेला आहे. येस, मी जिंकलो आहे हा शो कारण मागची तेरा वर्ष झाले मी ॲज अ असिस्टंट कोरिओग्राफर इंडस्ट्रीमध्ये काम करत होतो. मला चान्स मिळाला नव्हता, पण हा एक चान्स मिळाला आणि मी हा शो जिंकलो. खूप अभिमान आहे मला या गोष्टीचा, कारण खूप मेहनत घेतली आहे मी या गोष्टीसाठी. मागची तेरा वर्ष मागची तेरा वर्ष खूप काम केले या पोझिशनसाठी, हे नाव कमावण्यासाठी, आणि आज करून दाखवलं. या शोमध्ये मी ॲज अ कोरिओग्राफर काम करत होतो आणि माझी आर्टिस्ट होती मनीषा राणी. मनीषा राणी ही खूप मोठी आर्टिस्ट आहे, खूप मेहनती आहे. ती मागच्या बिग बॉस या शोमध्ये होती आणि त्यानंतर तिने हा शो केला आहे माझ्यासोबत, झलक दिखला जा.
हुफ, मला खूप छान वाटतंय सांगताना. Thank you so much. तुमच्या सपोर्टमुळे मी जिंकू शकलो आहे. माझ्या आईबाबांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोचू शकलो. असाच आशीर्वाद ठेवा आणि मी प्रॉमिस करतो तुम्हा सर्वांना, मराठी माणसाचं नाव असंच पुढे करत राहीन. Thank you so much.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.